नमस्कार, welcome to me homemaker. आजच्या व्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत माझं एक छोटासा रुटीन शेअर करत आहे, जो की माझा फक्त महिन्यातून एक वेळा हा रुटीन असतो. तर चला सुरू करूया. दुपारचं जेवण करून घेत आहे. मी आज इथे गवाराची शेंगाची भाजी आणि चपाती केली आहे. तर जेवण झालं का लगेचच सर्व आवरून घ्यावं असं मला वाटतं. जेवण होऊन गेलेलं आहे आणि मी लगेचच प्रिफर करते का भांडी आवरून घ्यायची. आणि भांडी खरं तर सकाळी ही लोकं जातात सगळे, तर नाश्त्याचे वगैरे असतात, कप वगैरे असतात, पुन्हा चहाची वगैरे भांडे असतात. हे सर्व एकत्रच मी जेवण झालं का घासून घेते. कधी कधी तर सकाळी जेवढं असते तेवढे ते भांडे आवरूनच होऊन जातात. तर गॅस पण आपण पुसूनच घ्यावा, म्हणजेच काय तर दुपारी एक वेळा तरी आपलं पूर्ण किचन छान शांत आणि रिकामं असावं. म्हणजे संध्याकाळी जेव्हा आपण कामं करतो तेव्हा खूप छान वाटतं, का उत्साह येतो एक, का आपण पुन्हा काहीतरी नवीन कामं करायची म्हणून स्वयंपाक वगैरे करण्याचं. तो भांडी इथे मी घासून घेत आहे. रुटीन व्लॉग्स आपल्या सगळ्यांना बघायला खूप आवडतात, कारण त्यामध्ये वेगळी वेगळी पद्धत कळते का आपण कुठल्या रुटीनमध्ये काम करतो आणि समोरची व्यक्ती कुठल्या वेगळ्या पद्धतीने त्यांची कामं करतात. ॲक्च्युली कामं सगळी सारखीच असतात, कपडे, भांडे, स्वयंपाक, पण त्यात पण बऱ्याच जणांची पद्धत वेगवेगळी असते किंवा बरेच जण आपल्या आपल्या सोयीच्या हिशोबाने मॅनेज करतात ती कामं. कोणाचं कधी पाणी येण्याचा टाईम वेगळा असतो तर काय, किंवा फॅमिलीमध्ये भरपूर लोकं असतात त्यावेळा कामं भरपूर असतात. तर माझ्या फॅमिलीमध्ये तर आम्ही चौघच जण आहोत, म्हणून मग खूप जास्त असं वेळ जात नाही, म्हणजे कामं होऊनच जातात पटापट. खूप अख्खा दिवस कामामध्येच गुंतलेले असतो असं होत नाही. ॲक्च्युली जास्त लोकं असले तर कामं करण्याकरता पण जास्त लोकं असतातच, तेव्हा पण पटकनच कामं होतात. पण ते एकमेकांना समजून घेतलं त्यावेळेसच होतं हे. बाकी आपण एकटे असलो तर खरोखरच खूप गोष्टी आपण विचारपूर्वकच करतो आणि जेवढे पटापट होतील तेवढे आपण पटकन आवरूनच घेत राहतो.
रुटीन व्हिडिओज खरं तर मोटिवेट करण्यासाठीच असतात, कारण आपण ते पाहून बऱ्याचदा मोटिवेट होतो का हां आपल्याला पण याच पद्धतीने असंच करायचं आहे म्हणून. सो माझं किचन आता अगदी छान मस्त पूर्ण अगदी चकचकीत झालेलं आहे. आता संध्याकाळी किंवा चहा पाण्याच्या वेळेला किंवा रात्री स्वयंपाक करायचा असेल रात्रीचा, बस त्याच वेळेस किचनमध्ये जाणार. आपण गृहिणी दिवसभर कामं करतो, म्हणजे आपण स्वतः सकाळी लवकर उठल्यानंतर बाकीच्यांसाठी अलारामपासून तर रात्री झोपण्यापर्यंत घरातली सगळी लाईटं बंद करण्याचा शेवटचा काम आपणच करतो. म्हणून मग जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मोबाईल आता आले आहेत म्हणून, नाहीतर झोप काढणं ही जास्त जास्त प्रिफरेबल आहे. तर मी पण थोडा वेळ मोबाईल घेऊन बसले, पण मोबाईल घेऊन बसले का मला लगेचच 5 ते 10 मिनटातच झोप लागायला सुरू होते. सो आता मी पण आता थोडा वेळ झोपणार आहे. 10 ते 15 मिनटं का होत नाही, किंवा झोप जरी आली नसेल आपल्याला तरीही 15 ते 20 मिनटं आपण नक्कीच आडवे पडावं. थोडंसं शरीराला पण आपल्या आराम मिळतं आणि त्याचबरोबर मन पण थोडंसं शांत होतं. सो मी इथे आमच्या गॅलरीमध्ये थोडंसं पण काही टाकलं खाऊ का इथे छान पक्षी येतात. ॲक्च्युली चिमण्या तर येत नाही, पण हा ब्लॅक कलरचा वेगळाच पक्षी आहे आणि कावळे पण येतात आणि त्याचबरोबर मैना पण येते. खूप छान वाटतं ते. तर झाली 10 ते 15 मिनटं झाली आहेत. खूप जास्त झोप येत नाही मला पण दुपारची, पण थोडंसं आडवं नेहमीच पडावं दुपारून. आता दुपारच्या नंतर म्हणजे दिवसभर तर कधीच कामं आपले संपत नाही, काही ना काही असं राहतंच का आपल्या हाताला कामं मिळतातच. हे सकाळी कपडे वाळत टाकले होते आणि जे काढून ठेवलेले ते कपडे घड्या करून ठेवून दिले. आणि मुलगी माझी आता आली आहे क्लासवरून तिच्या. तर मुलं मोठे असू देत किंवा लहान, ते लोकं बऱ्याचदा घरात आल्या आल्या लगेच जरी वस्तू ठेवल्या नाही तरी पण काही ना काही पसारा करतातच. तर मी हा माझा सोफा नीट करून घेत आहे. ॲक्च्युली हॉलमध्ये सोफा अगदी व्यवस्थित असेल तर बऱ्यापैकी घर अगदी नीटनेटकं वाटतं. तसंच बेडरूममध्ये पण अंथरूण नीट असेल तर बेडरूम पण अगदी व्यवस्थित वाटते. सर्व माझा इथे पसारा आवरून झालेला आहे.
आता आपण भाज्या बिज्या काही आणलो आणि त्या लगेचच साफ करण्यासारख्या असतील तर ते लगेच करूनच टाकाव्या, नाहीतर आपण एवढे पैसे खर्च करून आणलो आणि ती खराब झाली का मग ते वाईट वाटतं ते का, आणि मग ते काही उपयोगाचं राहत नाही. म्हणून मग वाटाणे हे मी सोलून घेतले आहे, कारण अजून रात्रीपर्यंत कधी मी ठेवले असते तर ते कुजून गेले असते. सो जी काही भाजी आणलेली असेल किंवा जरी रात्री करायची नसेल, लगेचच जरी करायची नसेल तरी साफ करूनच ठेवाव्यात भाज्या. आणि आता ही दुपारची माझी भांडी घासून झाली होती, ती मी लावून घेत आहे. तर माझा किराणा मी मागेच 2 ते 3 व्हिडिओ पूर्वी एक माझी किचन क्लिनिंगची व्हिडिओ टाकली होती. तर किराणा भरून घेतला होता, भरायचा होता, म्हणजे सगळे डबे वगैरे घासून झाले होते, पण हे सर्व भरून ठेवायचं राहिलेलंच होतं. म्हटलं आज भरूनच घेते. तर आपण पण महिन्यातून एकदाच सगळं किराणा भरला तर आपले पैसे पण वाचतात आणि सर्व बरोबर आपला हिशोब पण असतो, म्हणजे मग कधी काय संपेल याची आपल्याला आयडिया येऊनच जाते. सो मी पण महिन्यातून एकदाच किराणा भरून घेते आणि खूप जास्त काही आणून ठेवत नाही. खरं तर यापूर्वीचा माझा जो किचन होता तो खूप छोटा होता, तर माझ्याकडे तेवढे जास्त खूप असे डबे किंवा खूप जास्त स्टोरेजचं असं काही नव्हतं. आणि इथे आल्यानंतर पण मी अजून जास्त काही घेतलेलं नाही आहे. सो ज्या हिशोबाने जेवढं जसं मावेल तसं मी लावून ठेवून घेते आणि भरून पण ठेवते. आणि बऱ्याचशा गोष्टी पिशवीमध्येच राहू देते, कारण पॅक असेल तर ते लवकर खराब होत नाही, म्हणून मग मी ते पिशव्यांमध्येच ठेवते. आणि जे रोजचं लागणारं असतं, तांदूळ मी यावेळेस थोडे जास्त आणले आहेत, म्हणून मग ते मी पिशवी जशी आहे तशीच पिशवी ती डब्यात भरून घेते आहे, कारण माझ्याकडे ऑलरेडी पहिलेची तांदूळ आहेत, तर ते वापरून झाल्यानंतरच हे काढणार. सो याच पद्धतीने मी माझं महिन्याभराचा किराणा भरून पण ठेवते. कडधान्य आणलेले असतात, डाळ तांदूळ जे आपलं नेहमीचं असतं तेच.
आणि हे सर्व करता करता मला रात्रीचे 8 वाजून गेले आणि स्वयंपाक करायला थोडा वेळच झाला, म्हणून म्हटलं आज काहीतरी झटपट असं करावं. तर म्हणून मग मी आज कढी आणि भात केली आहे. सो असा होता माझा आजचा छोटासा रुटीन. व्हिडिओ कशी वाटली ती नक्की सांगा. लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि थोडे जरी मोटिवेट झाला असाल तर प्लीज कमेंट पण करून सांगा. लाईक करा, कमेंट सबस्क्राईब नाही केलं तरी चालेल, पण लाईक तरी नक्की करा. सो जर कधी असं फटक्यात आपला स्वयंपाक झाला असतं तर किती बरं झालं असतं ना. हे बघा, कढी भात, भजी आणि चपात्या. या जेवायला. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये लवकरच. धन्यवाद.